हे महादेवा, सूर्याच्या पहिल्या किरणाला साक्षी ठेवून आम्ही सर्व स्वाभिमानी महाराष्ट्रातले युवा युवा संघर्ष यात्रा काढत आहोत आणि या यात्रेच्या माध्यमातून आज आपला जो महाराष्ट्राचा धर्म संकटात आलेला आहे, अनेक सामान्य लोकांना आणि युवांना अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी नाहीतर त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी व त्याला यश मिळावं अशी प्रार्थना आम्ही सर्वजण करत आहोत. आम्हाला शक्ती दे, ताकद दे. कितीही मोठी ताकद आमच्यासमोर असली तरीसुद्धा कुठेही न थांबता शेवटपर्यंत लढत आमच्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू. तू आम्हाला शक्ती दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
शंभो.
शंभो.
सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. रेकॉर्डेड है, रेकॉर्डेड है. माता की भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
कृपया.